जंगली प्राणी म्हणता तुम्ही त्याला, मग दुसऱ्या बाजूला जंगलामध्ये पॉपकॉर्न मिळतात का खायला? काजू बदाम जंगलात मिळतात का? मग ते हत्तींचं अन्न होऊ शकतं का? या प्रश्नाचं उत्तर मला अंबानी आणि त्या सगळ्या वनताराला विचारायचं आहे. मंडळी नमस्कार. वनताराचे CEO दुसऱ्यांदा आपल्या कोल्हापूरमध्ये येऊन परत गेले. ते गेल्यानंतर मात्र आमच्या महाराष्ट्रातली काही माध्यम समूह लगेच वनतारामध्ये जामनगरमध्ये जाऊन पोहोचली. तत्परता त्यांची बघा, म्हणजे शेतकरी आत्महत्या करतात, त्यांच्या दारापर्यंत त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी तेवढे फास्ट पोहोचतील नाही पोहोचतील माहित नाही, मात्र वनतारापर्यंत जाऊन पोहोचली, अनेक माध्यम समूह पोहोचली आणि त्यातूनच काही गोष्टी निदर्शनास आल्या, त्याच बोलायचे आहेत. कारण हत्तींना जे खाण्यासाठी डाएट प्लॅन दिला जातो त्या डाएट प्लॅनमध्ये पॉपकॉर्न आहेत, त्या डाएट प्लॅनमध्ये काजू बदाम तर आहेतच, त्याचबरोबर गोड लाडू आहेत. त्या सगळ्या डाएट प्लॅनमध्ये आणखीन काय आहे तर हत्तींना सकाळ सकाळी चहा सुद्धा दिला जातो. म्हणजे आपल्यासारखं जसं शेड्यूल असतं तशा या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. या काही प्रमाणात दिल्या जातात वगैरे वगैरे म्हणणं गोष्ट वेगळी, मात्र हे हत्तींचं खाणं आहे का? मग हत्तींचं नेमकं खाणं काय असतं? आमच्या माधुरी हत्तीला तुम्ही परत देणार असाल तर मग तुमच्या वनताराचं कौतुक आम्हाला दाखवण्यासाठी सगळी माध्यम समूह तिकडे का बोलवताय, असे प्रश्न मनासमोर निर्माण आहेत आणि याच्यावरतीच आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे वनताराचे CEO कोल्हापूरकरांच्या दबावाला थोडंसं दबून त्यांचं डॅमेज होतंय वनतारा, त्यांचं अंबानी ग्रुप डॅमेज होतंय म्हणून कोल्हापूरमध्ये दुसऱ्यांदा आले. दुसऱ्यांदा आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही हत्ती माधुरी हत्तीनीला आपल्या परत द्यायला पॉझिटिव्ह आहोत, तशी आपण याचिका पिटिशन कोर्टात दाखल करू आणि तिथं निकाल लागला तर ते आपल्याला माधुरी हत्तीन परत देतील. पण प्रश्न मुद्दा हा उपस्थित होतोय की जर ते माधुरी हत्तीला परत देणार आहेत तर मात्र ते इथून गेल्यानंतर परत पुन्हा एकदा त्यांच्या वनताराची इमेज चांगला करण्याचा का प्रयत्न केला जातोय? महाराष्ट्रातली वेगवेगळी माध्यम समूह वनतारामध्ये का बोलवली जात आहेत? त्या वेगवेगळ्या मराठी माध्यम समूहांच्या माध्यमातून, मीडिया चॅनल्सच्या माध्यमातून वनताराची वाहवाही का केली जातीये? कारण आम्ही एवढे पण वेडे नाही आहोत की एखादा व्यक्ती तिथं जाऊन त्यांची काय म्हणतात त्यांची गोजीरवाणी बाता करत असेल किंवा थोडक्यात अंबानींची आमच्या भाषेत लाल करत असेल तर मात्र आम्हाला कळू नये इतकं सुद्धा आम्ही वेडे नाही आहोत. हे सगळ्यात पहिल्यांदा या सगळ्या माध्यम समूहांनी लक्षात घ्यावं. मग तिथे गेल्यानंतर काय दाखवलं जातंय? माधुरीची तिथे गेल्यानंतर एक चांगली मैत्रीण झालेली आहे, त्या मैत्रिणीच्या संदर्भ संबंधित कशी माधुरी खेळताना दिसते हे दाखवलं जातंय. आपली माधुरी स्वतःहून कशा पद्धतीने झाडाला पाय घासून घेतीये, स्वतःची मसाज करून घेते हे दाखवलं जातं. त्या माधुरीला किती चांगला आम्ही डाएट प्लॅन बनवलेला आहे. डाएट प्लॅन बघितल्यानंतर तर माझ्या भुवया उंचवल्या आणि त्याच्यानंतर मी जर असा रिसर्च करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तर काय डॉक्टर नाही आहोत, मात्र आपल्याला वेगवेगळे रिसर्च केल्यानंतर लक्षात येतं अनेक तंत्रज्ञान आपल्या सगळ्यांसोबत आहेत, त्यामुळे आपण त्या वेगवेगळ्या तंत्रज्ञानांचा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचा वापर केला, काही जणांशी कॉन्टॅक्ट केला आणि हत्तींचा डाएट प्लॅन नेमका काय असतो, हत्तींना काय काय खायला घालू शकतो आपण, हत्ती हा जंगली प्राणी आहे असं समजलं जातं, मग त्याला नेमकं काय काय चालू शकतं हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला आलेल्या गोष्टी या सुद्धा मी सांगणार आहे. मात्र हे काय देत आहेत वनतारावाले पहिला समजून घेऊया. हत्तींना पॉपकॉर्न खायला दिले जातात.
हत्तींना चहा सकाळी दिला जातो, या हत्तींना लाडू खायला दिले जातात, या हत्तींना वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे 9 प्रकारचे लाडू बनवलेले आहेत. म्हणजे आपण जशा प्रकारचे लाडू खातो तसे फक्त ते मोठे लाडू आलेले असतात. या हत्तींना भात, आमटी या अशा गोष्टी सुद्धा खायला दिल्या जातात. मग सगळ्यात महत्वाचं, हत्तींचा पोषण आहार काय असतो? आता मी त्यांच्यासारखा डॉक्टर नाहीये, मात्र तुम्ही सुद्धा मंडळी अभ्यास करा, तुम्हाला सुद्धा ही सगळ्या गोष्टी कळतील. हत्ती हा असा प्राणी आहे, अगदी स्थूल प्राणी आहे. हत्ती हा याचं नैसर्गिक अन्न जर काही असेल, जंगलात राहणारे हत्ती असतील, कुठेही राहणारे हत्ती असतील, तर त्यांचं अन्न असतं गवत, झाडांची पानं, फळं, फांद्या. भरपूर प्रमाणात पाणी त्यांना पिण्यासाठी लागतं, अंघोळी करता त्यांना पाणी मोठ्या प्रमाणात लागतं. थोड्या प्रमाणात पूरक आहार म्हणून थोडंसं मीठ आणि खनिजे आणि जीवनसत्व त्यांना लागतात. मग त्यांचा पोषण आहार कसा असला पाहिजे या संदर्भात सुद्धा आम्ही काही तज्ज्ञांशी चर्चा केल्यानंतर माहिती मिळाली की हत्तींचा पोषण आहार म्हणजे काय. मुख्य अन्न सुमारे 150 ते 200 किलो प्रतिदिन. जे रोजचं हत्तीचं अन्न किती आहे, 150 ते 200 किलो हत्ती, एक हत्ती अन्न खात असतो. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे गवत सगळ्यात महत्त्वाचं त्याला लागतंय, की जे गवत वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. मग त्याच्यामध्ये गव्हाचं असेल, तांदळाच्या पेंढ्या असतील, या पेंढा असेल, या सगळे साधारणपणे 60 ते 70% त्याच्या आहारामध्ये असलं पाहिजे असं सांगितलं जातं. त्याचबरोबर झाडांची पानं, त्याच्यामध्ये वड असेल, पिंपळ असेल, बांबू असेल, जांभूळ असेल, चिंच असेल, आंबा असेल, या सगळ्या झाडांची पानं ही हत्तींना खायला आवडतात. हे हत्तींचं खाणं असलं पाहिजे. फळांमध्ये फळभाज्या वेगवेगळ्या ज्या असतात त्याच्यामध्ये फळ आणि भाज्या हे साधारण 10 ते 15 किलो या हत्तींना खाण्यासाठी लागतात, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. फळामध्ये कुठली केळी असतील, ऊस असेल, पपई असेल, कलिंगड असेल, सफरचंद असेल, संत्री असेल, हे सगळं पोषण आहार हा हत्तीचा असला पाहिजे. भाज्यांमध्ये भोपळा, गाजर, बीट, काकडी या सगळ्या भाज्या हत्तींना खायला घातल्या जातात. पूरक खनिज म्हणून मिठाचं काही प्रमाणात पावडर केलेले वेगवेगळे पदार्थ हत्तींना दिले जातात. कॅल्शियम, फॉस्फरस या सगळ्या गोष्टींची सुद्धा हत्तीच्या शरीराला गरज असते म्हणून त्या काही प्रमाणात दिल्या जातात. आणि त्याचबरोबर 150 ते 200 लिटर पाणी हे रोज हत्तींना पिण्यासाठी लागतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हत्तीला ताजं गवत, पाणी, फळं, भाज्या, गवत या सगळ्या गोष्टी लागत असतात. आणि विशेष म्हणजे त्या वनतारामध्ये असं सांगितलं जातं की 260 हत्ती आहेत. किती? 260 हत्ती आहेत. आणि त्यांनी जे दाखवलं व्हिडिओमध्ये गेल्यानंतर, असं म्हणजे आपल्या इथं नाही का असं भाजी मार्केटमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीनं फळं ठेवलेली असतात सजवून, आणि ते सजवलेली फळं बघून मग आपली इच्छा होते आणि मग ते आपण खरेदी करतो. अगदी एक फणी फक्त केळांची, 4 गाजरं, एका दुसरं कलिंगड, अशा पद्धतीने ती फळं सजवून ठेवलेली आहेत. एका प्लेटमध्ये थोडेसे काजू, थोडेसे बदाम असे सगळे सजवून ठेवलेले आहेत. आणि हे सगळं आम्ही हत्तींना देणार आहो. एका हत्तीला 150 ते 200 किलो दिवसाला लागते, 260 हत्ती तुमच्याकडे कसं पुरेल?
का दाखवायचं म्हणून फक्त तिथे ठेवलेलं आहात ते? आणि त्यातलं ते पॉपकॉर्न जे आहे ते तुम्ही लालच देण्यासाठी हत्तींना देता म्हणता, खरं तर हत्तींचा तो पोषक आहार आहे का? त्याच्यामुळे हत्तींच्या शरीराला, पोटाला इजा झाली तर नेमकं काय? त्याच्यासाठी रिसर्च करणारे डॉक्टर तुमच्याकडे 100% असतील, पण ते खरंच चालतं का? या सगळ्या संदर्भात विचार करा. जंगली प्राणी असेल तर जंगली प्राणी म्हणता तुम्ही त्याला, मग दुसऱ्या बाजूला जंगलामध्ये पॉपकॉर्न मिळतात का खायला? मग तुम्ही जे देताय कृत्रिम पद्धतीनं ते त्यांचं अन्न होऊ शकतं का? हा सगळ्यात पहिला मोठा प्रश्न मला विचारायचा आहे. काजू बदाम जंगलात मिळतात का? मग ते हत्तींचं अन्न होऊ शकतं का? या प्रश्नाचं उत्तर मला अंबानी आणि त्या सगळ्या वनताराला विचारायचं आहे. जंगलामध्ये भात, आमटी, त्या डाळीच्या गोष्टी या सगळ्या मिळतात का? मग ते हत्तींचं पोषण आहार असू शकणार आहे का? याचं उत्तर मला या सगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांना विचारायचं आहे. आणि हे सगळं जर तुम्ही हत्तींना देत असाल तर खरंच मग हे सगळं आहार जो आहे तो हत्तींच्या आयुष्याशी खेळण्यासंदर्भातला आहे का, हा प्रश्न निर्माण होतोय. याचं उत्तर त्यांनीच द्यावं, त्यांच्या डॉक्टरांनी द्यावं की हे हत्तींसाठी योग्य आहे काय. बाकी राहिला मुद्दा त्यांना किती चांगलं दिलं जातं, 150-200 किलो फळभाज्या असतील, मोठे गवत असेल, यासाठी त्यांच्याकडे काय उपाययोजना आहे या सगळ्या संदर्भात तर काही दाखवलं नाही, हा भाग वेगळा. काय देत असतील आता त्यांनाच माहीत. मात्र मला इतकंच सांगायचं आहे, माधुरी हत्तीन परत देताय ना, तिच्यासाठी आमच्याकडे मोठंच्या मोठं चरण्यासाठी कुरण आहे, कितीतरी एकरच आहे, त्यामुळे ती निवांत चरते, निवांत खाते, आनंदी राहते. ज्याला वाटलं फळ फ्रूट मोठ्या प्रमाणात केळी असेल, मार्केटमध्ये फिरायला जरी आमची माधुरी गेली तरी 50-100 किलो खाल्ल्याशिवाय परत येत नाही. म्हणजे इतकं तिला कोण ना कोण कोण ना कोण काही ना काही भरवत असतंय. ही सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे माधुरी हत्तीला आम्ही सांभाळू, चांगल्या पद्धतीनं सांभाळू. तुम्ही जरी इथं तुमचं काय म्हणतात तिथं एक सेंटर बनवणार असलात काही हरकत नाही, काही त्याच्या संदर्भात सुद्धा विरोध करायची आम्हाला गरज आहे असं वाटत नाही. तुम्ही बनवा, महाराष्ट्र सरकारनं आणखीन थोडीशी मदत करावी किंवा मठाकडे सुद्धा तितकी जागा आहे तेही काही ना काही करतील. तिथली कोल्हापूरची जनताच त्यांना त्या माधुरी हत्तीला आजपर्यंत पोचत आलेली आहे, त्यामुळे ती येणाऱ्या काळात सुद्धा पोचेल. मात्र तुम्ही तुमचं ब्रँडिंग प्रमोशन स्ट्रॉंग करून घेण्याचा प्रयत्न करत असाल आणि आता काही जण तुमच्या बाजूने बोलताना दिसत आहेत ते आणखीन बोलावेत असं वाटत असेल, काही होऊ द्या, आमची माधुरी परत आली पाहिजे. तिच्यासाठी आम्ही योग्य त्या सेवा सुविधा आजपर्यंत केल्या आहेत, करणार आहोत, करत राहू. मात्र माधुरीला तुम्हाला परत पाठवावं लागेल, लागेल म्हणजे लागेल. तुमचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी तुम्ही स्टंट केला असेल, पण आम्ही जोपर्यंत माधुरी येत नाही तोपर्यंत शांत राहणार नाही. धन्यवाद.